रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांच्या वतीने निवृत्ती प्रमाणमध्ये कार्यकर्त्यांना देण्यात आले यावेळी मार्गदर्शन करण्यासाठी आरटीआय अध्यक्ष राजरत्न आंबेडकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये कार्यक्रम पार पडला यावेळी भाई गायकवाड यांना उमेदवारी घोषित करण्यात आली तसेच येणाऱ्या एकोणतीस तारखेला कर्ज देते मेळावा घेण्यात येणार असल्याची माहिती जगदीश गायकवाड यांनी दिली मागच्या दहा वर्षापासून करत आलो आहे सामाजिकरित्या संविधान संविधानिक अधिकार कसे नष्ट होत आहेत ते मागच्या दहा वर्षापासून मी पूर्ण देशभरात जनजागृती करतो आणि या जनजागृतीचा वापर कुठेतरी एम ए किंवा एनडी आघाडीला होतोय आणि म्हणून आज आम्ही बाबासाहेबांचा आर पी आय लोकांसमोर घेऊन येतोय त्या मशीनवर आमचं हक्काचं बटन त्या ईव्ही मशीनवर आमचं हक्काचं बटन आज आम्ही उभं करतोय कारण बी विरोधात मतं द्यायचं म्हणजे मग ते काँग्रेसच्या समर्थनात द्यायचं काही कुणाच्या समर्थनात द्यायचं त्यापेक्षा आर पी आय जो मूळ पक्ष एकोणीसशे छप्पन साली स्थापन केला होता त्या पक्षामध्ये आमची लोकांची मतं गेली पाहिजे कारण ज्यांच्यावर आम्ही विश्वास ठेवला ते बौद्धांची मतं कुठेतरी कुजवत चाललेली आहेत ती सत्तेच्या बाहेर ठेवत चाललेली आहे आणि म्हणून आमच्या मतांचं रूपांतर सिटांमध्ये झालं पाहिजे प्रतिनिधित्वामध्ये झालं पाहिजे त्यासाठी आज आम्ही हा पॉलिटिकल बाबासाहेबांचा जो पॉलिटिकल पक्ष आहे तो लोकांमध्ये घेऊन जात आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये विधानसभेच्या सगळ्या अनुसूचित जातीच्या जागा आम्ही लढवणार आहोत आणि त्याचसोबत ओपन कॅटेगरीच्या ज्या जागा आहेत जिथे आमची ताकद आहे तिथे आणि जिथे आमची कॅन्डिडेट्स तयार आहेत अशा जागाही आम्ही त्या कॅप्चर करणं टार्गेट करत आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये संविधानाचं सन्मान यात्रा ही आम्ही नियोजित केलेली आहे जगदीशन गायकवाड साहेबांच्या माध्यमातून आपल्या नेतृत्वात या ठिकाणी नवनियुक्त पदाधिकारी हे पत असलेले पदाधिकारी नियुक्त करण्यात आलेले आहेत कसं भविष्य या युवकाकडून आपण पाहता खूप मोठा कल आज आर पी मध्ये सुरू आहे आणि सगळीकडनं भरणा सुरू आहे सगळ्या जिल्ह्यांमध्ये सुरू आहे आता इकडनं रायगडची जिल्हा कार्यकारिणी करून झाल्यानंतर हिंगोली जिल्हा कार्यकारिणी आहे ती लोकही बऱ्याच मोठ्या प्रमाणात मुंबईमध्ये येऊन बसलेली आहेत त्यांची पद आहेत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जितकेही रिपब्लिकन पार्टीचे वेगवेगळे गट होते हे सगळे गट सोडून आता हा युवा आर पी मध्ये जिथे कसलाही ब्रॅकेट नाही आणि बाबासाहेबांचा मूळ आर पी आय घेऊन जे आ, आता आम्ही निघालो ते सगळे गटधारी जे असलेली लोक होती त्यांच्या पार्ट्या सोडून आता ते आपल्याकडे येतात आणि आज रायगडमध्ये खूप मोठ्या प्रमाणात युवकांचा जवळपास दोनशे लोक हे युवा आहेत अशा लोक दोनशे पदाधिकारी चार तालुक्यात अकरा तालुक्या बाकी आहेत अजून अकरा तालुके बाकी आहेत ते एवढा मोठा जनसमुख आहे आज आर पी आय मूळ संस्था तर बाबासाहेब आंबेडकर राहिले आहे जनतेमध्ये खूप आनंद आहे उत्साह आहे काय सांगाल त्यांना नक्कीच बाबासाहेब आंबेडकरांचा पक्ष आज लोकांनी कुठेतरी अडगळीत टाकून दिला होता आणि स्वतःचे पक्ष मोठे करत चालले होते बाबासाहेबांचा निळा ध्वज हा कुठेतरी फेकून दिला होता आणि त्याला ठिगळं लावून झेंडे मिरवले जात होते आता आम्ही बाबासाहेबांचा पक्ष आणि बाबासाहेबांचा झेंडा हा संपूर्ण भारतभर फडकवणार आहोत महाराष्ट्रातून किती उमेदवार उभे करणार आहात आणि आज तुम्ही रायगडमध्ये आलेला आहात मधून पनवेल तर रायगडमध्ये किती उमेदवार उभे करणार आहात रायगड रायगड मध्ये आमची ती सीट आहे ज्या दिवशी फॉर्म भरले जातील त्यावेळेस हे सगळे नावं तुमच्या समोर असतील आणि महाराष्ट्रातनं जसं मी सांगितलं की एकोणतीसच्या एकोणतीस अनुसूचित जातीच्या जागा आम्ही लढवणार आहोत आणि त्यातल्या तीन ते चार ओपन कॅटेगरीतल्या काही जागा आहेत जिथे आमचे कॅन्डिडेट्स सक्षम आहेत आणि जिथे माझा खूप प्रभाव आहे आणि जिथे मराठा कम्युनिटीचाही आम्हाला सपोर्ट मिळतोय तर अशा ओपनच्या तीन ते चार सीट्स आम्ही लढवत असेल